और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
केडीएमसी निवडणुकीसाठी सर्वच प्रमुख राजकीय पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीला सुरुवात झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कल्याण पश्चिम विभागातून आपल्या पक्षातील इच्छुकांच्या गणेशघाट डेपोजवळ मुलाखती घेण्याचं आयोजन केलं होतं. या मुलाखती दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पदाधिकारी निशिकांत ढोणे आणि भगवान बैसाने या दोघांमध्ये जोरदार हाणामारी झाली. या हाणामारीमुळे पक्षातील वाद चव्हाट्यावर आला होता. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वरिष्ठांनी हाणामारी करणाऱ्या दोघांमध्ये समेट घडवल्यानं त्या दोघांनी नंतर गळाभेट घेत वादावर पडदा टाकला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रांतर्गत येणाऱ्या प्रभागातील निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या गणेशघाट डेपोजवळ सोमवारी मुलाखती घेण्यात येत होत्या. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात महापालिकेच्या 42 जागांसाठी शिवसेना ठाकरे पक्षाकडून निवडणूक लढवण्यास 97 इच्छुकांनी मुलाखती दिल्या. या मुलाखतीच्या वेळी सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इच्छुक जमले होते. याचवेळी ठाकरे गटाचे पदाधिकारी निशिकांत ढोणे आणि भागवत बैसाने यांच्यात चर्चा सुरू होती. त्यातून त्यांची मजा मस्करी सुरू होती. या मस्करीतून वाद झाला. हा वाद इतका टोकाला गेला की त्यांच्यात चक्क जोरदार हाणामारी झाली. हाणामारी पाहून अन्य कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या दिशेने सरसावले. त्यांनी मध्यस्थी करत हा वाद मिटवला. दोघांमध्ये कोणताही वाद नव्हता. त्यानंतर दोघांनी गळाभेट घेतली. मात्र त्यांच्या वादाचा आणि हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातील ही हाणामारी सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं चर्चेचा विषय ठरली. हाणामारी करणाऱ्या दोघांनीही आपण निवडणुकीसाठी इच्छुक नसल्याचं सांगितलं असलं तरी मात्र या घटनेमुळे उद्धव सेनेच्या मुलाखतीस गालबोट लागलंय. याबाबत बैसाने यांनी सांगितलं की आमच्यात काही वादच नव्हता, मजा मस्करीतून हा प्रकार घडला. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे कल्याण पश्चिमेचे शहर प्रमुख बाळा परब यांनी सांगितलं की पालिका निवडणुकीसाठी कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रांतर्गत येणाऱ्या 42 जागांसाठी 97 इच्छुकांनी मुलाखती दिल्यात. मनसेसोबत आमची युती होणार आहे. याबाबत मनसेचे नेते राजू पाटील आणि युवा नेते वरुण सरदेसाई यांची बैठक पार पडली आहे. कल्याण पश्चिमेतून मनसेने 12 जागा मागितल्या आहेत. उर्वरित 30 जागा ठाकरे गट लढवणार आहे. 42 प्रभागातून इच्छुक असलेल्या 97 जागांच्या मुलाखती घेण्यात आल्या आहेत. त्यानंतर पक्षाकडून अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर केली जाणार आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.